उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सर्वांनाच थंडगार पदार्थ प्यायला खूप आवडतात. त्यातलाच एक kacchamango शॉर्ट्स जो आहे ना त्याची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आले. मी मार्केटमध्ये एक चॉकलेटचं पॅकेट आणला, त्यातले अर्धे चॉकलेट जे आहे तर ते उकळीमध्ये कुटण्यासाठी घेतले. बघू शकता उकळीमध्ये टाकायची आणि त्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार कमी जास्त साखर घालायची, पण साखर घातली ना त्याची टेस्ट आणखीनच जास्त वाढते. त्याच्यामधला जो आंबटपणा आहे ना तर तो मरून जातो. बा थोडंसं बारीक करायचं, मिक्सरच्या जारला बारीक करून घ्यायचं पावडर. त्याच्यासाठी थोडंसं उकळीमध्ये बारीक करायचं. चॉकलेट कडक असल्यामुळे ते लवकर मिक्सरला बारीक होत नाही. त्यानंतर बघू शकता अशा प्रकारे पावडर बनवून तयार होते. साखर टाकल्यामुळे ती पावडर एकदम बारीक बनवून तयार होते. एका पातेल्यात काढून घ्यायचं. याच्यामध्ये मी कुठल्याही प्रकारचे इन्ग्रेडियंट टाकलेले नाही आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही चाळून घेऊ शकता. मी तर चाळून वगैरे काही घेतलं नाही, डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यातून काढलं पातेल्यात आणि त्याच्यामध्ये हा आव गरजेनुसार पाणी घातलं. पाणी घातल्यानंतर त्याच्यामधल्या ज्या आठोळ्या बनतात ना चॉकलेटच्या त्या अशा प्रकारे फेटून घ्यायचं. मस्त चांगलं फेटून घेतलं, एक जीव करून घ्यायचं. पाणी जे आहे ना तर ते एक जीव झालं की त्याच्यामध्ये ना तुम्हाला हव्या त्या मोडमध्ये तुमच्याकडे असतील ग्लास, कप, वाट्या त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि जर तुम्हाला इन्स्टंट प्यायचं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये बर्फ टाकून पिऊ शकता किंवा मग फ्रीजरला ठेवून एक दोन तासानंतर ते बनवून तयार होतं. तुम्ही एकदा हे नक्की ट्राय करा, खूप टेस्टी आणि यम्मी लागतं. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुमच्या घरी हे म kacchamango शॉर्ट्स तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशा प्रकारच्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ रेसिपीचा तेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. खूप टेस्टी लागतात, तुम्ही बनवल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला पण विसरू नका. धन्यवाद.